New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस दलाच्या वतीने सोमवारी भर दुपारी इचलकरंजी शहरातील मुख्य मार्गावर सशस्त्र संचलन करण्यात आले. लोकसभा निवडणूक भयमुक्त वातावरणात शांततेत पार पडावी, कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस दलांकडून दक्षता घेण्यात येत आहे. त्याचाच भाग म्हणून सशस्त्र संचलन करण्यात आले. संचलनाला शिवतीर्थ परिसरातून सुरुवात झाली आहे. शहरातील मुख्य मार्गावरून पथसंचलन करण्यात आले. महात्मा गांधी पुतळा चौक या ठिकाणी समारोप झालाय. संचलनात सीमा सुरक्षा दलाचे पथक तसेच तसेच अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे, पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार, प्रवीण खानापुरे, विकास भुजबळ, वाहतूक शाखेचे राजू पाटील यांच्यासह पोलीस अधिकारी, कर्मचारी, गृहरक्षक दलाचे जवान, वाहनांचा ताफा सहभागी झाला होता.